आज आपण बघतोय मस्त असे मेथीचे थेपले. थेपले म्हणा, पराठे म्हणा, काहीही म्हणा, चवीला एकदम भन्नाट असे लागणारे आणि झटपट एकदम कमी साहित्यात तयार होणारे पौष्टिक असे मेथीचे थेपले आज आपण बघतोय. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा, एक जुडी मी मेथीची घेतली होती, बारीक बारीक पानं तिचे काढून घेतले आणि स्वच्छ धुवून टाकलं नळाखाली. सुकल्यानंतर याला मस्त असं बारीक कट करून घ्यायचं. होता होईल तेवढं आपण कट करायचं, कारण की जेवढी मेथी आपण बारीक कट करू ना तेवढं पराठ्याचं टेक्चर ना खूप छान येतं, म्हणजे लाटताना त्याचे देठं वगैरे लागत नाही. तर या ठिकाणी मी मेथीला बारीक चॉप करून घेतलं. आता खलबत्त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंचा आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या मोडून मी आता ठेचून घेतला. ठेचलेला जो मिरची असते किंवा अद्रक लसूण असताना त्याची चव खूप भारी लागते. तर ठेचलेला सर्व पदार्थ मी टाकून घेतले. याच्यामध्ये चमचाभर तीळ घेतला, अर्धा चमचा मी या ठिकाणी बडीशोप कुटून घेतली, अर्धा चमचा मी या ठिकाणी जिरंसुद्धा कुटून घेतलं आणि अर्धा चमचा या ठिकाणी ओवानासुद्धा क्रश करून घेतलं. तुम्ही अख्खंसुद्धा वापरू शकता. थोडासा हिंग टाकला, पाव चमचा, चवीनुसार लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकली. अर्धी वाटी भरून या ठिकाणी फ्रेश असं दही घेतलं. दहीने चव खूप अप्रतिम लागते म्हणून जरूर दही टाकावी. चवीनुसार मीठ घेतलं आणि 2 मोठे चमचे मी या ठिकाणी तेल घेतलं. आता सर्व जिन्नस ना आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर आपण पीठ याच्यात ॲड करू. पीठ टाकल्यानंतर एवढं व्यवस्थित मिक्स होत नाही म्हणून मी आधीच थोडंसं मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये छोटी वाटीभर मी कोथिंबीर टाकली, तुम्ही धने पावडरसुद्धा टाकू शकतात. मोठे 4 चमचे मी या ठिकाणी बेसन पीठ घेतलं आणि 2 वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलं. आता सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला सर्व मीठ मसाले व्यवस्थित लागले गेले पाहिजे. थोडे थोडे पाणी टाकून याचा घट्टसर गुंडा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. जसं चपातीसाठी मळतो ना सेम तसाच आपल्याला मळायचा आहे. तेलाचं थोडंसं बोट लावून याला एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे आणि लगेच याचे आपल्याला थेपले पराठे लाटायला घ्यायचे. अजिबात मुरवट ठेवायची गरज नाही याला. तर याचा एक मुंडा घेऊन मी या ठिकाणी मेथीचा पराठा लाटून घेते आणि एकदम सोपा आहे बरं का, कारण की थंडीमध्ये ना असं मेथीचं पौष्टिक खायला खूप भारी असतं, कारण की मेथी ना थोडीशी ऊर्जा देते शरीराला आणि गरम पण असते, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये मेथी आवश्यक खावावी. कारण की ह्या दिवसात आपण मेथीचे लाडू बनवतो किंवा मेथीची भाजीसुद्धा ह्या दिवसात चवीला खूप छान लागते. असो, या ठिकाणी आपला पराठा बोलता बोलता लाटला गेला आहे आणि दोघी साईडने मला तेल लावून शेकूनसुद्धा घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी बटर लावू शकता किंवा तुपाचासुद्धा यूज करू शकता, पण मला बटर आणि तुपापेक्षा ना तेलातच पराठे शेकलेले आवडतात, कारण की त्याची चव खूप भारी लागते. आता दोघी साईडने छान असं तेल मी व्यवस्थित लावून शेकून घेते आलटून पालटून.
आणि हा पराठा ना तुम्ही दह्यासोबत खा, लसणाची चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, इवन सॉससोबत जरी खाल्ला ना तरीसुद्धा खूप भारी लागतं. यातलं तुम्हाला कशासोबत जरी नाही खायचं असणार ना, फक्त तेल थोडंसं टाकायचं आणि तेलासोबत जरी तुम्ही हा पराठा खाल्ला ना तरीसुद्धा अप्रतिम लागतो खायला. मला तर तेल टाकूनच आवडतं, मी यापैकी कुठलं काही घेतच नाही. तर असं या ठिकाणी माझा दुसरासुद्धा पराठा लाटला गेला आहे आणि त्यालासुद्धा मी दोघी साईडने व्यवस्थित तेल लावून भाजून घेते. आणि तुम्हाला जर हे पराठे प्रवासात न्यायचे असणार ना तर दही स्किप करा. दही न टाकता हे पराठे 8 दिवस कसेही टिकू शकता, हवाबंद डब्यात ठेवायचे. तर या ठिकाणी छान असे आपले पराठे तयार झाले. रेसिपी कशी वाटली हे नक्कीच सांगा. पुन्हा आपण भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.